Sai Samrat News.
नमस्कार दर्शक हो, साई सम्राट न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत. आपण पाहत आहात साई सम्राट न्यूज. मुख्य संपादक श्री हरिभाऊ प्रक्षाळे.
पंढरपूर शहराच्या जवळच कोर्टी गावात पती, पत्नी व बालकाचा शेततळ्यात बुडून मृत्यू. या धक्कादायक कोर्टी गावातील घटनेची हळहळ व्यक्त केली जात आहे. पंढरपूर शहराच्या काही अंतरावर असणारे कोर्टी गावाजवळ सिंहगड कॉलेजच्या पाठीमागे डॉक्टर निखिल लाड यांच्या शेतामधील शेततळ्यामध्ये बुडून पाटकळ येथील पती, पत्नी व 5 वर्षाचा मुलगा या तिघांचा मृत्यू झाला आहे. सदरची घटना पंढरपूर तालुक्यामध्ये वाऱ्यासारखी पसरली असून एकाच कुटुंबातील शेततळ्यात बुडून तिघांचा मृत्यू झाल्याने अशी दुर्दैवी घटना घडल्याने हळूहळू व्यक्त केली जात आहे. यातील मयत विजय राजकुमार लोंढे वय वर्षे 30, पत्नी प्रियंका विजय लोंढे वय वर्षे 28, तर मुलगा प्रज्वल विजय लोंढे वय वर्षे 5 या तिघांचा आज दुपारी निखिल लाड यांच्या शेतात असणाऱ्या शेततळ्यामध्ये बुडून मृत्यू झाला आहे. या घटनेची माहिती मिळताच तिघांचेही मृतदेह तळ्यातील पाण्यातून बाहेर काढण्यात आले आहेत. हे मूळचे मंगळवेढा तालुक्यातील पाटकळ येथील रहिवासी असल्याचे समजते. सदरची घटना कोर्टी गावालगत घडल्याने हृदय पिळवटून टाकणारी घटना घडली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.